एका दाम्पत्यामुळे संपूर्ण इमारतीचा पुनर्विकास थांबल्याची धक्कादायक घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. अंबरनाथ पूर्व वडवली परिसरात गणेश प्रसाद नावाची जुनी व जर्जर तसेच पालिकेने धोकादायक ठरवलेली इमारत असून या इमारतीत एकूण 26 सदनिकाधारक आहेत. दरम्यान या सदनिकाधारकांनी पुनर्विकासासाठी होकार दिला, मात्र यातील एका दाम्पत्याच्या कौटुंबिक वादामुळे ही संपूर्ण पुनर्विकासाची प्रक्रिया खोलंबली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, काय आहे या फ्लॅटधारकांची मागणी, या पाहूया.
आम्ही गणेश प्रसाद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतले सर्व सदस्य आहेत. तिथे आम्ही ही जी बिल्डिंग आहे खूप जर्जरीत झालेली आहे आणि ती मोडकळीस आल्यामुळे आम्ही गेल्या 5 वर्षापासून याला रिडेव्हलपमेंटचा प्रयत्न करतो आहे. पण यामध्ये बहुतेक म्हणजे सर्वच लोकांचं राजी आहेत रिडेव्हलपमेंटला, त्याप्रमाणे ॲग्रीमेंटसुद्धा झालं आहे. पण ह्यामध्ये या 26 लोकांमध्ये एक पती पत्नी म्हणजे एक दाम्पत्य असं आहे की त्यांच्यामुळे त्यांच्या वैयक्तिक वादामुळे या डेव्हलपमेंटचा पुढे डेव्हलपमेंट होत नाही आहे. साधारण यात फार कंटिन्यू अडचणी येत राहतात. या अडचणींवर मात काढण्यासाठी म्हणजे काही त्यांच्याशी आणि काही इनडायरेक्टली अशा वाद चर्चा करूनसुद्धा त्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसे की ते जे दाम्पत्य आहे त्यांचा काही कारणास्तव त्यांना जो त्यांच्या पत्नीला कदाचित तो फ्लॅट हवा असेल, पण त्यासाठी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट तर आम्ही बिल्डरकडून पण हे दिलेलं आहे, हमीपत्र दिलेलं आहे की ह्या फ्लॅटचा ताबा त्यांच्याकडे असेल. त्यांच्या नवरा बायकोमध्ये जे काही वाद असतील ते कोर्टाच्या माध्यमातून सॉल्व्ह होतीलच, तो प्रश्न नाही आहे. पण बिल्डिंगची डेव्हलपमेंट आहे, रिडेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, त्यासाठी आडकाठी यायला नको म्हणून आम्ही सगळं त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. परंतु वारंवार म्हणजे असे हमीपत्र देऊनसुद्धा, बिल्डरने सुद्धा हमीपत्र देऊनसुद्धा त्यावर आहे ना दरवेळेस आहे ना वेगवेगळ्या प्रकारची काहीतरी अडचणी निर्माण होतात. यावर आम्ही सर्वांना अशी आमची सर्वांची अशी विनंती आहे की त्या दोघांनी सामंजस्याने डेव्हलपमेंटसाठी पुढाकार घेऊन आमच्या बिल्डिंगला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा.
आमच्या बिल्डिंगचं आज डेव्हलपमेंटसाठी 8-9 वर्ष झालं प्रयत्न चालू आहेत, अजिबात होत नाही आहे काम. आणि मला म्हणजे आधार कोणाचाच नाही आहे. माझे मिस्टर वारलेले आहेत आणि मला मुलगाही नाही आहे. मी घरोघरी स्वयंपाक वगैरे करून भाडं भरतीये. मध्ये मी एकदा कर्ज काढलं, मला भाडं परवडत नाही. मला 1 वर्ष झालं इथून बिल्डिंग सोडून, कारण बिल्डिंग धोकादायक आहे. कधी जर डोक्यावर स्लॅब वगैरे पडला, घरात माझ्या 2-3 वेळा पडलेला आहे, म्हणून मी पण घाबरून सोडलं. पण आता असा प्रश्न आहे की मी इथून पुढे भाडं कसं देऊ? आज 1.5 वर्ष झालं मी भाडं बाहेर भरतीये, 1.5 लाख माझे गेलेत भाड्यासाठी. माझी मागणी एवढीच आहे की आमचं बिल्डिंगचं काम लवकरात लवकर व्हावं.
दरम्यान यातील दुसरी बाजूही जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला असता अंजली ठाकरे या महिलेने पतीसोबत कोर्टात वाद सुरू असल्याने व तिला विश्वास नसल्याने फ्लॅटचा ताबा सोडत नसल्याचे सांगितले.
मात्र विकासकाने हमीपत्र रजिस्टर करून दिल्यास ताबडतोब फ्लॅट खाली करण्यास तयार असल्याचेही तिचं म्हणणं आहे.
कोर्टाने स्टे दिलेला आहे मला, एक नाही तर दोन केसेसमध्ये आहे. आणि बिल्डरला फक्त ताब्याच्या बदल्यात ताबा मागते मी. माझा मुलगा आहे लहान, तो आणि मी दोघंच इथे राहतोय. इथे अनोळखी लोक येतात बिल्डिंगमध्ये, शिरकाव करतात. हे लोक आम्हाला सामान काढायचं असं खोटं फसवून जेव्हा येतात, हे 1.5 वर्षापूर्वी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करून खाली करून गेले, 1.5 ते 2 वर्षापूर्वीच, 1.5-2 वर्षापूर्वी. आणि अनोळखी लोक घुसतात. मग आता मी जर एकटी राहते आणि माझ्या जर सुरक्षिततेला काय झालं, माझ्या कोणी बलात्कार करून गेलं, कोणी मारून गेलं, मर्डर बिर्डर करून गेले, ह्यांचंच कोणी पाठवून दिलेलं असलं तर मग माझं काय जीवाचं? हां, बिल्डरला ताब्याच्या बदल्यात ताबा द्यायचा नाही. माझा नवरा आणि तो मिळालेला आहे असंच समजावं लागेल ना. हे जे चाललंय त्याच्यावरून होल्ड करतच नाही डेव्हलपमेंटला. मी फक्त एवढंच सांगते का मला ताब्याच्या बदल्यात ताबा सिक्युअर करून दिला तर मी वॅकेट करते. म्हणजे हे बेकायद्याचा जमाव वारंवार येणार नाही. जो मला त्रास दिला जातोय विनाकारण बेकायद्याचा जमाव, जसं इतर रहिवाशांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला बिल्डरने, आज ताब्यात मी आहे, GR आहे गृहनिर्माण संस्थांचा. इवन मी त्याची लिगली वेडेड वाईफ आहे फ्लॅट ऑनरची, मुलगा आहे माझा एक आतमध्ये आहे आता घरामध्ये, त्यांना मी ताब्याच्या बदल्यात ताब्याचा कराराचं हे दिलेलं आहे. ते आता मग अशी बोललेत, बघू आता ते काय त्याच्यावर त्यांचं काय, ते गेले 1.5 महिना तेच सांगतायत आणि परत परत बेकायद्याचा जमाव होतो. धोकादायक नाही आहे ते ठरवून घोषित केले आहे. आणि धोकादायक जरी असली तरी कोर्टाचे तसे पण हे आहेत की रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत की जो ताब्यात आहे त्याला त्याचा ताबा सुरक्षित करून मग ती काय करायची ती निष्कासित करायची, त्याशिवाय निष्कासित करता येणार नाही. इव्हन आता रिसेंटली जे हायकोर्टाचं जजमेंट आहे 2025चं, त्याच्यात पण कोर्टाने सांगितलेलं आहे की ज्यांच्या त्या लेडीचा माझ्यासारखाच प्रॉब्लेम होता सर. ते जजमेंट आहे मारणे साहेबांचं हायकोर्टाच्या, मुंबई हायकोर्टाच्या, तर त्याच्यामध्ये साहेबांनी सांगितलंय का जरी नवरा बायकोचा डिस्प्यूट असला तरी तिला तिचा ताबा सुरक्षित करून द्यायचा आहे. हे सगळं निवेदन अर्ज मी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. इव्हन जेव्हा जेव्हा मला जो काही त्रास झालेला आहे बिल्डर आणि सोसायटीच्या लोकांपासून, त्या तक्रारी पेंडिंग आहेत, तुम्ही बघू शकता. आता मला ताब्याच्या बदल्यात ताबा द्यावा, म्हणजे हे वारंवार होणार नाही. जे त्यांना पण ते नाही, मला पण कळतं त्यांची घरं आहेत, त्यांचे त्यांना हे मिळायला पाहिजेत, पण मला जो त्रास देतात अननेसेसरी, फक्त ह्यांचं काम एवढंच आहे ताब्याच्या बदल्यात ताबा देणं बिल्डरचं. जर मला ते देत असतील तर मी वॅकेट आता करायला तयार आहे. जेव्हा माझं नोंदणीकृत होईल डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट त्यांच्याबरोबर ताब्याच्या बदल्यात ताबा कराराचा, मग मी वॅकेट करणार. म्हणजे हा वाद वारंवार होणार नाही.